नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DigitalJK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नागपूर बेंचच्या अंतर्गत क्लरिकल पदासाठीची 2024ची जाहिरात प्रकाशित झाली. एकूण 45 पदासाठीची ही जाहिरात असेल. त्यापैकी 14 पदासाठी तुम्हाला डायरेक्टली रिक्रुटमेंट म्हणजे डायरेक्टली तुम्हाला त्या ठिकाणी जॉईनिंग दिले जाणार आहे. त्यानंतर 31 जे पदं असतील तर ते पदासाठी 2 वर्षाची वेटिंग लिस्ट लावली जाणार आहे. त्यानंतर वेटिंग लिस्ट म्हणजे प्युअर वेटिंग लिस्ट ही 11 कॅन्डिडेटची असेल. अशा प्रकारे ही सविस्तर जाहिरात आहे. यापूर्वी आपण जाहिरातीवरचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. जर तुम्हाला डिटेल्समध्ये जाहिरात पाहायचं असेल तर bombayhighcourt.nic.in या संकेतस्थळावर तुम्ही रिक्रुटमेंट टॅब ओपन करू शकता. या ठिकाणी पहा, डिटेल्समध्ये तुम्हाला जाहिरात दिसेल, तुम्ही डिटेल्समध्ये जाहिरात पाहू शकता. जर अद्यापर्यंत जाहिरात पाहिली नसेल किंवा जाहिराती संदर्भाचा जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही जाहिरात पाहू शकता. या ठिकाणी पहा, 45 कॅन्डिडेटसाठी ही जाहिरात असेल क्लरिकल या पदासाठी. तर या ठिकाणी पहा, पेमेंट किती आहे, S10चा स्केल असेल, 29,200 ते 92,300चा या ठिकाणी स्केल असेल. एनी ग्रॅज्युएशनवाले, टायपिंग असणारे म्हणजे टायपिंग सर्टिफिकेट असणारे विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. शॉर्ट लिस्ट केलं जाईल. त्यानंतर तुमची जे काही फीस असेल ती फीस तुम्हाला 200 रुपये पेमेंट करणं गरजेचं आहे. आणि ॲप्लिकेशन फॉर्म कालपासून सुरुवात झालेली आहे, म्हणजेच 13 मे 2024 ते 27 मे 2024 या कालावधीमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. सविस्तर व्हिडिओ आपण अपलोड केला तर तुम्ही व्हिडिओ पहा. मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की आपण ॲप्लिकेशन ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने फिलअप करणार, पेमेंट कशा पद्धतीने करणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी पहा, अप्लाय ऑनलाईन या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन रिडायरेक्ट पेज ओपन होईल किंवा तुम्ही त्याच पेजवर त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. तर या ठिकाणी पहा, होम पेज आहे, रजिस्ट्रेशन आहे, त्यानंतर फाइंड your registration ID आहे, त्यानंतर प्रिंट ॲप्लिकेशन आहे. या 3 स्टेजमध्ये तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. त्यापूर्वी पहिली स्टेप या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला पहिली स्टेप सर्वप्रथम करायचं आहे, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्याच्या आधी तुम्हाला एक स्टेप करायचा आहे, ती म्हणजे तुम्हाला 200 रुपयाचं ऑनलाईन पद्धतीनं चलन करायचं आहे. तर ऑनलाईन पद्धतीनं चलन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा, online sbi.com, SBI collect IC collection.stm या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. मी प्रत्येक पेज या ठिकाणी तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला SBIचं चलन करण्यासाठी म्हणजे तुम्ही फॉर्म फिलअप करण्याच्या आधी तुम्हाला हे SBIचं 200 रुपयाचं चलन आधी फिलअप करणं गरजेचं आहे. तर सिलेक्ट पे आहे, त्यानंतर एंटर पेमेंट डिटेल्स, त्यानंतर व्हेरीफाय पेमेंट डिटेल्स, त्यानंतर कंप्लीट पेमेंट आणि पेमेंटची तुम्हाला स्लिप काढायची आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पेमेंट कॅटेगरी काय आहे, तर तुम्ही क्लर्क या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत आहे, तर त्यामुळे या ठिकाणी तुमचं जे काय असेल ते ऑटोफिल क्लर्क या ठिकाणी येईल. त्यानंतर फर्स्ट नेम, या ठिकाणी फर्स्ट नेम म्हणजे तुमचं जे तुमच्या दहावीच्या मार्क मेमोवर नाव आहे तशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. या अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर तुमच्या वडिलाचं नाव, त्यानंतर तुमचं सरनेम जे असेल ते सरनेम तुम्ही या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर तुमचा जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस या ठिकाणी टाकू शकता. अशा प्रकारे संपूर्ण ॲड्रेस टाका. त्यानंतर पिनकोड जो असेल तर तो तुमचा पिनकोड या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही मोबाईल नंबर एंटर करा. त्यानंतर तुमचा जो ईमेल ID असेल तो संपूर्ण ईमेल ID तुम्ही या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ म्हणजे संपूर्ण मॅन्डेटरी आहे, त्यामुळे या ठिकाणी तुमची ईमेल ID या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर तुमचे जे डेट ऑफ बर्थ असेल ते डेट ऑफ बर्थ सुद्धा तुम्ही या ठिकाणी एंटर करा. डेट ऑफ बर्थ या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. संपूर्ण डिटेल्समध्ये या ठिकाणी तुम्ही जो फॉर्मॅट असेल या ठिकाणी दिलेला, तर या फॉर्मॅटमध्ये तुमची जी काही डेट ऑफ बर्थ असेल ती डेट ऑफ बर्थ तुम्ही या ठिकाणी एंटर करू शकता. त्यानंतर तुमचा आधार कार्डचा जो नंबर असेल तो तुमचा आधार कार्डचा नंबर या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन फीस किती असेल तर 200 रुपयाचा आहे. त्यानंतर रिमार्क म्हणजे तुम्हाला जर एखादा रिमार्क टाकायचा असेल तर रिमार्क तुम्ही टाकू शकता, किंवा जर रिमार्क टाकायचं नसेल तर तुम्ही या ठिकाणी मॅन्डेटरी नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, एंटर your details इंडिव्हिज्युअलच करायचं या ठिकाणी, ऑर्गनायझेशन करायचं नाही, यावर क्लिक आहे तर हाच या ठिकाणी तुम्हाला फॉर्मॅट भरायचा आहे. तर या ठिकाणी तुमचं जो तुमचं पूर्ण नाव असेल तो पूर्ण नाव या ठिकाणी तुम्ही एंटर करा. पूर्ण नाव एंटर केल्याच्या नंतर या ठिकाणी मित्रांनो तुमची जी डेट ऑफ बर्थ असेल ती डेट ऑफ बर्थ एंटर करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर तुमची email ID, mobile number compulsory आहे, ईमेल ID mandatory नाही. त्यानंतर I have read the agree to the terms and condition या चेकबॉक्सवर तुम्ही टिक केल्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर नेक्स्ट या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचं जे असेल तर ते या ठिकाणी तुमचं पेमेंट व्हेरीफाय होईल. तुमचं फोनपे असेल, गुगल पे असेल किंवा कार्डून तुम्ही पेमेंट करत असाल तर तुम्हाला 200 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्याच्यानंतर तुमचं पेमेंट कंप्लीट होईल. त्यानंतर तुमची रिसिप्ट येईल. आता रिसिप्ट आल्याच्यानंतर तुमचं या ठिकाणी तुम्हाला एक नंबर मिळेल, तो तुम्हाला नंबर तुमच्या फॉर्ममध्ये एंटर करणं गरजेचं आहे. ही प्रोसेस तुम्ही कंपल्सरी करून घ्या आधी. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म ओपन करायचा आहे. या ठिकाणी पहा, आता आपण फॉर्मच्या वेबसाईटवर ओपन झालेला आहे. क्लर्कसाठीची ही जाहिरात असेल तर या ठिकाणी पहा रजिस्ट्रेशन या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेकंड नंबरच्या रजिस्ट्रेशन या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. रजिस्ट्रेशन या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची डेट ऑफ जाहिरात या ठिकाणी तुम्हाला जाहिरातीची डेट दिसेल. क्लरिकल या पदासाठी आपण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत आहे. त्यानंतर तुमचं नाव या ठिकाणी तुमच्या आधार कार्डवर किंवा तुमचं जे दहावीचं सर्टिफिकेट असेल तर दहावीच्या सर्टिफिकेटवर जसं नाव आहे तर त्याच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी नाव एंटर करा. त्यानंतर तुमचा जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर तुमचा पोस्टल डिस्ट्रिक्ट कोणता आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टला पोस्टल ॲड्रेस कोणता आहे तर तो ॲड्रेस टाका, पिनकोड टाका. त्यानंतर तुमचा जो ईमेल ID असेल तो ईमेल ID enter करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करा.
त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचा जर फोन नंबर असेल तर टाका, नसेल तर मॅन्डेटरी नाही. या ठिकाणी mobile number compulsory, email ID compulsory, address compulsory. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी पहा इंडियन नॅशनॅलिटी असेल. त्यानंतर तुमचं रिजनल कास्ट कॅटेगरी कोणती आहे तर या ठिकाणी पहा तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीमधून आहे तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करा. SC असेल SC टाका, किंवा जर तुम्ही या ठिकाणी हिंदू असेल तर या ठिकाणी जर जनरल असेल तर जनरल टाका. जर सब कास्ट कोणती असेल तर तुमचं या ठिकाणी सब कास्ट तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. तुमच्या कास्ट कॅटेगरीच्या सर्टिफिकेटवर जसं कास्ट आहे तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी टाका. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुमची कोणती आहे तशा प्रकारे तुम्ही डेट ऑफ बर्थ या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मॅरिड अनमॅरिडचं स्टेटस या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर मॅरिड असाल तर तुमचं जे काही चिल्ड्रन्स असतील तर ते चिल्ड्रन्स या ठिकाणी संख्या टाकणं गरजेचं आहे. जर अनमॅरिड असाल तर या ठिकाणी अनमॅरिड करा. त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणजे तुमचं रहिवासी प्रमाणपत्र महाराष्ट्राचं आहे. त्यानंतर SSC seat number या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. आता त्यानंतर मित्रांनो तुमचं जे कोर्स आहेत म्हणजे तुमचं जे एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर ते एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. आता सर्वप्रथम तुमचं SSCचं एज्युकेशन क्वालिफिकेशन टाका, त्यानंतर HSC टाका, त्यानंतर graduation, post graduation, diploma, PG diploma, MPhil, PhD हे सर्व तुम्ही टाकू शकता. म्हणजे जेवढं तुमचं हायर एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल ती सर्व माहिती या ठिकाणी तुम्ही एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमची स्ट्रीम कोणती आहे, दहावीला या ठिकाणी not applicable असते. त्यानंतर तुमचं बोर्ड कोणतं आहे, लातूर बोर्ड असेल, पुणे बोर्ड असेल, ते बोर्ड या ठिकाणी तुम्ही टाका. त्यानंतर तुमचं जे पासिंग इयर असेल तर ते पासिंग इयर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आणि तुम्हाला एकूण किती मार्क्स मिळाले म्हणजे तुमचं 600 पैकी आहे की 500 पैकी आहे, तुमच्या मार्क मेमोवर जशा प्रकारे आहे तशा प्रकारे या ठिकाणी माहिती टाकून तुम्ही इन्फॉर्मेशन फिल करू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा SCचं झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला HSC add करायचं आहे. HSC मध्ये तुमचं आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे किंवा MCC आहे किंवा अदर आहे. त्यानंतर तुमचं सेंटर कोणतं आहे, लातूर आहे किंवा अदर कोणतं आहे त्याच्या प्रकारे तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची जी 12वी झालेली आहे ते 12वी कोणत्या इयरला झालेली आहे आणि 12वीला तुम्हाला एकूण किती मार्क्स आहेत अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करा. आता ही मी जी माहिती टाकत आहे तुम्हाला फॉर एक्झाम्पल मी दाखवत आहे, पण जसं ॲज it is तुमच्या मार्क मेमोवर असेल किंवा प्रमाणपत्रावर असेल तशा प्रकारे तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. ही माहिती फिलअप केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही ॲड करा. त्यानंतर परत तुमचं ग्रॅज्युएशन कोणत्या याच्यामध्ये आहे, BA आहे, BCom आहे, BSc आहे, LLB आहे, BCA आहे किंवा BLib आहे किंवा अदर आहे किंवा BEd आहे की LLB 3 years आहे, तर तशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. ही सर्व इन्फॉर्मेशन टाका. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटला जर काम करत असेल, जर गव्हर्नमेंट असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, जर कोणत्या डिपार्टमेंटला जर तुम्ही काम करत असाल तर तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी माहिती टाका. जर असेल तर या ठिकाणी येस करा. आणि त्यानंतर संपूर्ण जी इन्फॉर्मेशन असेल म्हणजे जर तुमचं सबमिट ॲप्लिकेशन प्रॉपर चॅनल या ठिकाणी असेल तर तशा प्रकारे तुम्ही करू शकता, नसेल तर या ठिकाणी नो करा. त्यानंतर एक्सपिरियन्स असेल तर येस करा, नसेल तर या ठिकाणी नो करा. जर असेल तर तुमचं डिपार्टमेंट कोणतं आहे, हायकोर्ट आहे किंवा एनी अदर कोर्ट आहे किंवा टर्बल कोर्ट आहे किंवा ॲडव्होकेट जनरल ऑफिस असेल किंवा गव्हर्नमेंटचं कोणतं एखादं ऑफिस असेल तशा प्रकारचा तुम्हाला एक्सपिरियन्स टाकणं गरजेचं आहे, नसेल तर नो करा. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा जर तुमच्याकडे कॅम्प्युटर कोर्स असेल कोणता तर येस करा. या ठिकाणी कॅम्प्युटर कोर्स तुमच्याकडे MSCIT असणं गरजेचं आहे. दुसरा कोणता कोर्स असेल तर दुसरा कोर्स या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. या कोर्सपैकी तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. कोर्सचं नाव टाका, त्यानंतर ड्युरेशन किती आहे, त्यानंतर मार्क्स किती पडलेत, कितीपैकी पडलेत, ग्रेड आणि कोणत्या इयरला तुम्ही पासिंग आहात ते पासिंग टाका. जर MSCIT पेक्षा जर अदर कोणता कोर्स असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. त्यानंतर मित्रांनो पहा, तुमच्याकडे क्रिमिनल केस आहे का, यस करा असेल तर, नसेल तर नो. त्यानंतर मित्रांनो तुमच्या फॅमिलीमधून जर कोणी जर या ठिकाणी कोर्टामध्ये जर जॉबला असेल तर येस करा, नसेल तर या ठिकाणी नो करू शकता. असेल तर फॅमिली मेंबर कोण आहे, कोणत्या डिपार्टमेंटला आहे, डिजिग्नेशन काय आणि रिलेशन काय, अशा प्रकारे तुम्ही ॲड करू शकता. एक पेक्षा जर जास्त असतील तर तरी या ठिकाणी तुम्ही ॲड करू शकता, नसेल तर या ठिकाणी फक्त एकच टाका किंवा कोणीच नसेल तर नो करा. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, सर्वात महत्त्वाचं आहे name and address to responsible person, म्हणजे तुम्हाला ज्या दोन व्यक्तींनी सर्टिफिकेट दिलेलं आहे, म्हणजे तुमचं जे कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलेलं आहे, तर या ठिकाणी पहा कॅरेक्टर सर्टिफिकेटचा नमुना सुद्धा त्यांनी दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, हा जो कॅरेक्टर सर्टिफिकेटचा नमुना आहे या सर्टिफिकेटवर ज्या व्यक्तीचे नावं तुम्ही घेतलेली आहेत किंवा ज्या व्यक्तीकडून तुम्ही हे सर्टिफिकेट घेतलेलं आहे तर त्यांचं नाव, सिग्नेचर, ॲड्रेस या ठिकाणी तुम्ही जो टाकलेला आहे त्यांचं जे ओरिजिनल घेतलेलं आहे तर तीच माहिती या ठिकाणी तुम्हाला एंटर करायची आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला नाव टाका, कोणताही व्यक्ती असेल म्हणजे एखाद्या कॉलेजचे प्रोफेसर असतील, फक्त तुमच्या रिलेटिव्ह मधील नसावा तो व्यक्ती, तुम्हाला ओळखणारा असावा, 10 वर्षापासून, 5 वर्षापासून, 15 वर्षापासून तुम्हाला ओळखणारा असावा, फक्त रिलेटिव्ह मधील व्यक्ती नसावा. तुमचे एखादे शिक्षक असतील, प्रिन्सिपल असतील, ते तुम्ही या ठिकाणी तुमचा मित्र असेल तरी चालेल, पण तुम्हाला ओळखणारा असावा. त्यानंतर तुम्ही त्यांचं नाव टाका, पहिल्या व्यक्तीचं नाव टाका, त्यानंतर त्यांचा व्यवसाय टाका, मोबाईल नंबर टाका, त्यानंतर या ठिकाणी तुम्ही त्यांचा ॲड्रेस टाका. त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीचं नाव टाका, त्यांचा व्यवसाय टाका, मोबाईल नंबर आणि ॲड्रेस टाका. अशा प्रकारे तुम्हाला या दोन व्यक्तीची नावे या ठिकाणी फिलअप करणं गरजेचं आहे. ज्या दोन व्यक्तीकडून तुम्ही हे जे कॅरेक्टर सर्टिफिकेट घेतलेलं आहे तर त्याच व्यक्तीची नावे तुम्हाला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला फीस डिटेल्स आहे. सर्वप्रथम आपण जी माहिती पाहिलेली होती ती फीस डिटेल तुम्हाला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा पेमेंट गेटवे SBIचं या ठिकाणी आपण सिलेक्ट केलं होतं. त्यानंतर पेमेंट टाईप कोणता आहे तर ई पेमेंट आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर SBI collect reference number, ज्यावेळेस तुम्ही हे फॉर्म सबमिट केलेला असेल तर त्यावेळेस तुमच्याकडे SBI collect reference number आलेला असेल तुमच्या प्रिंटवर किंवा तुम्हाला मेसेज आलेला असेल तर तो असा असेल. या ठिकाणी पहा DUB या फॉर्मॅटमध्ये असेल. या फॉर्मॅटमध्ये आलेला जो तुमचा नंबर असेल तो तुमचा नंबर या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्या तारखेला पेमेंट केलं आहे ते तारीख या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर अमाऊंट किती असेल तर तुमचं 200 रुपयाचं अमाऊंट असेल. ही एक माहिती काळजीपूर्वक टाका आणि ही सुद्धा कॅरेक्टर सर्टिफिकेटच्या व्यक्तीची माहिती तुम्ही काळजीपूर्वक टाका. त्यानंतर तुमचं जेवढं हायर एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर ती संपूर्ण माहिती या ठिकाणी एंटर करा, कारण तुमचं जे असेल ते स्कॅनिंग टेस्टच्या नंतर म्हणजे तुमचं या ठिकाणी जी काही पात्रता यादी लागणार आहे ऑनलाईन फॉर्म फिलअप केल्याच्यानंतर त्यामध्ये यादीमध्ये तुमचं हायर एज्युकेशननुसार तुमचं नाव येऊ शकते, त्यामुळे तुमचं हायर एज्युकेशन टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची फोटो अपलोड करा. तर फोटो JPEG JPG फाईलमध्ये तुम्हाला अपलोड करायचा आहे 40 KB पर्यंत. त्यानंतर तुम्हाला सिग्नेचर सुद्धा अपलोड करायचं आहे, JPG आणि JPNG फाईलमध्ये तुम्हाला अपलोड करायचं आहे 40 KB पर्यंत. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड विदाऊट स्पेस तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर डिक्लेरेशन आहे, डिक्लेरेशनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर I agree या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचा जो फॉर्म असेल तो तुम्हाला प्रिव्ह्यूमध्ये पाहता येईल. यामध्ये काही चुका झाल्या असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एडिट करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे. फिलअप केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रिंट ॲप्लिकेशन या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमचं रजिस्ट्रेशन ID create झालेला असेल तो रजिस्ट्रेशन नंबर तुमच्या मोबाईल नंबरला येईल, ईमेलला येईल, त्यावर तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन ID टाकू शकता, डेट ऑफ बर्थ टाकू शकता. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून तुम्ही प्रिंट काढू शकता. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर जर तुमचा विसरला असेल तर तुम्ही या ठिकाणी फाइंड your registration number सुद्धा या ठिकाणी ऑप्शन यूज करून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता. Email ID, mobile number, date of birth, captcha code टाकून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर सर्च करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो हा जो फॉर्म आहे म्हणजे नागपूर खंडपीठाच्या अंतर्गत ज्या लिपिक पदासाठीच्या जाहिराती निघाल्या होत्या तर त्या संदर्भात ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्याची ही प्रोसेस आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कालपासून ॲप्लिकेशन सुरुवात झालेली आहे, तर शेवटची तारीख तुम्हाला मी सांगितले, शेवटची तारीखपर्यंत तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करा, म्हणजे 27/5/2024 पर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. कोणत्याही भरती संदर्भात जर काही अपडेट असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त माहिती तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.